वरुड तहसील कार्यालयावर 4 ऑक्टोबर 2024 आज मच्छीमार बांधव तथा भोई समाज बांधवांनी बेमुदत आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला. नेमकं काय विषय ते जाणून घेऊ. परंतु आज या मेळाव्याला, या त्यांच्या त्यांच्या उपोषणाला आज अमित भाऊ कुबडे यांनी सुद्धा भेट दिली आहे. नेमकं अमित भाऊ, काय विषय होता यांचा?
आजपासून जे भोई समाज आणि मच्छीमार संघटना यांचं जे बेमुदत उपोषण आजपासून चालू झालं आहे, तर याबद्दल मी हेच सांगणार की काही जे आपल्या वरुड मोर्शी तालुक्यातील किंवा महाराष्ट्रभर जे भोई समाजावर आणि मच्छीमार संघटनेवर जे अतिक्रमण करून, जे माफिया अतिक्रमण करून राहिले, त्यांनी असं कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण भोई समाजावर, मच्छीमार लोकांवर करू नये. आणि यापुढेसुद्धा यांचे छोटे मोठे जलाशयाचे जे ठेके आहे हे परंपरागत व्यावसायिक असल्याकारणानं भोई समाजालाच मिळावे आणि त्याच्यावर कोणी अतिक्रमण कोण्या माफियाने करू नये, कारण तो त्यांचा परंपरागत व्यवसाय आहे. आता अशाच प्रकारांचं जो अन्याय या भोई समाजावर, मच्छीमार संघटनेवर झाला, त्यामुळं आज जे यांनी आजपासून बेमुदत उपोषणाला सुरुवात केली, आज मी येथे उपोषणाला भेटसुद्धा दिली आणि त्यांच्या समस्यासुद्धा जाणून गेल्या आणि वेळोवेळी कसल्याही प्रकारची जर त्यांना अडचण गेली तर मी त्यांच्यासोबत आहे. पण मी आपल्या एरियातसुद्धा काही माफिया आहे की ज्यांनी भोई समाजावर आणि मच्छीमार संघटनेवर जे अतिक्रमण केलं, त्यांना मी सांगू इच्छितो, त्यांनी अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे कोण्या समाजावर अन्याय होईल असं कोणतंच काम करू नये.
आज वरुड तहसील कार्यालयावर समस्त भोई समाज व मच्छीमार संघटनेच्या वतीने आज इथे बेमुदत आमरण उपोषणाचा पावित्र्य घेतला आहे. आज या उपोषणाला विविध मान्यवरांच्या भेटीसुद्धा दिल्या आहेत, परंतु त्यांची मागणी रास्त आहेत. त्यांनी जे विषय मांडले ते विषय खरं प्रशासन दखल घेतील हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावण्याचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.